घरचे तंत्र, घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये सगळेचं स्वागत आहे. आज तुम्हाला एखाद्या कुटुंबापासून भरपूर जर त्रास होत असला तर एखादं कुटुंब म्हणजे वादिवाद करते, विनाकारण अत्याचार करतो काही नसताना, तर त्याच्यासाठी तुम्हाला एक तोडगा सांगतोय. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कृपया आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून की भांडण तंटा करून हाणामाऱ्या करून त्याच्यामध्ये काही हाताला लागत नाही. त्याच्यासाठी ही उपाय करून बघा. तर उपाय काय करायचे आपल्याला सांगतो तुम्हाला. आमुष्याच्या दिवशी आपण जर बाहेर कुठे फिरायला गेला, अगर आमुष्या जर नसली, बाहेर गेल्यानंतर तुम्हाला एक कावळा, विंचू आणि घुबड, ह्या कावळ्याचे आणि घुबडाचे पंख भेटले तर पंख घरी आणून ठेवायचे. घुबडाचे भेटले आज घुबडाचे घेऊन या, कावळ्याचे भेटले कावळ्याचे घेऊन या. दोन पंख आणून त्याचे काय करायचं, बारीक जाळून राख करायची. आणि त्याच्याच दिवशी एक इचू असतो, काळा इचू पांढरा इचू, ती इचू एखादी एक इंचू घ्यायचा. या तिन्हीचे काय करायचं, बारीक असं चूर्ण तयार करायचं. जाळून करा, अगर असं केलं चालतंय, जाळून चूर्ण करा. चूर्ण झाल्यानंतर आपल्याला ज्या माणसापासून भरपूर त्रास झालेला आहे आणि तो माणूस सांगून शिकून ऐकत नाही, ती फार आता गोष्ट कोर्ट कचेरीपर्यंत गेलेली आहे, तरच करा. आणि हे काय सांगायच्या मापतात नाही, कुठल्याच माणसाला ऐकत नाही, हाना मारायच्या गोष्टी करतो, अशा माणसाला काय करायचं, त्याच्या घरामध्ये ही चूर्ण चिमटभर घरावर घरामध्ये कुठे बी टाकून द्या. तुम्हाला नाही त्याच्याकडे जाणं झालं, तुम्हाला नाही गेलं, दुसऱ्या एखाद्या त्या घरात जाणार येणारा माणूस कोणतरी असतो, त्याच्याकडे ही पुडी बांधून द्या आणि त्याला म्हणायचं घरात त्या गेलं, दिवाण असेल, कपाट असेल, फ्रीज असेल, कूलर असेल, काय असेल, त्याच्या बाजूनं घरात ती जे आपण चूर्ण केलं आहे ते चूर्ण टाकून ये. टाकून आल्यानंतर त्याच्या घरातले जे काय नवरा बायको भाऊ भाऊ काही एकत्र असतील, ही भांडणं तीच ती त्यांच्या ती घरात भांडणं करतील आणि तुम्हाला येण्याकारण ते त्रास करणार नाहीत, ते त्यांच्या त्यांच्याच भांडणात गुंग राहतील आणि तुमचा ते जीव वाचला जाईल. जीव वाचला म्हणजे ती आज तुम्हाला हाणाय मारायचे आणि तुमचा खून पण करायच्या एवढ्या प्रयत्नात आहेत. त्याच्यासाठी आपण ही त्यांचे त्यांच्यात भांडणं लावून द्यायचे आणि आपण आपलं गप्प बघत बघत बसायचं, काही कुणाला बोलायचं नाही, विनाकारण कोणाला काही करू नका. जर काही खरंच त्रास करीत असला तरच करा. आपला दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी, ह्याच्यात तुम्हाला प्रत्येक वनस्पतीची माहिती आणि प्रत्येक जानकारी दिलेली आहे, वनस्पती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक गोष्टी वैद्याच्या सल्ल्यानं करा. कुठल्या उलटापुलटा झाल्या अगर काही झालं तर त्याचा कुठलाही माणूस जबाबदार घेत नसतो, अगर कुठला वैद्य जबाबदार घेत नाही, त्याच पाहिजे जाणकार माणसाच्या सल्ल्यानं गोष्टी करा. माझ्या प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मागायला काही व्हिडिओवर माझा नंबर दिलेला आहे, काही व्हिडिओवर नंबर आहे, मागं जाऊन नंबर घ्या आणि कुठली गोष्ट करताना मला फोन करून करा. असं विनाकारण काही करू नका. रामकृष्ण हरी माऊली.